पवित्र श्रावण मासारंभाला आजपासून सुरुवात झाली असून पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त बाळापूर या ठिकाणी कावड महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रावण महिना हा पहिल्या श्रावणी सोमवारपासून सुरू झाला असून पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त शिवभक्तांनी श्री क्षेत्र नागझरी येथून जलतीर्थ आणून शिवजीला अभिषेक केला. शेषनाथ कावड मंडळ, रंगाहट्टी कला कावड मंडळ, लोटनापूर येथील शिवभक्तांनी नागझरी येथून जलतीर्थ आणून बाळापूर नाका येथून मिरवणुकीला प्रारंभ करून मुख्य बाजारपेठेत बाळापूरचे ठाणेदार अनिल जुंबळे यांच्यासह शिवभक्तांनी पूजा केली. यावेळी कावडधारी यात्रेत शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.